नमस्कार मित्रांनो, मी Rudraksh birje स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे माझ्या मते 13 जून आणि आता पाऊस चालू झाला आहे. मध्ये मे महिना झाला होता चालू आणि त्यानंतर अर्ध्या ह्याच्यामध्ये परत बंद पडला आणि आता परत एक 4 ते 5 दिवसांनी परत आता प्रॉपर म्हणजे जूनचा जो पाऊस असतो तो चालू झाला आहे मित्रांनो. आणि एवढा मुसळधार लागतो ना, एवढा मुसळधार लागतोय की पाणी सर्वकडून चारी बाजूने वाहतंय. आमच्या वरती दले आहेत, म्हणजे वरच्या साईडला दले आहेत, पर्याय आहे, रस्ता आहे, रस्त्यावरून पण पाणी येते जोराजोरात. तर चला आता मी रेनकोट वगैरे घालतो आणि मग तुम्हाला बाहेर दाखवायला जातो. तर एवढी खास क्वालिटी येणार नाही, कारण मी ही पिशवी आहे ती लावणार आहे, त्यामुळे जरा क्वालिटीमध्ये जरा डिफरन्स येईल. तर चला मित्रांनो, जाऊया.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines.
तर मित्रांनो, तुम्हाला माझा आवाज येत असेल का नाही माहीत नाही, कारण पाऊस मजबूत पडतोय आणि पूर्ण एकदम पाणी पाणी झालंय सर्व. इकडे पाणी भरपूर भरलंय आमच्या साईडला. तर आमच्या बाजूला म्हणजे हेदवीच्या बाजूला गाव आहे नरवण, तेही खूप भरलंय पूर्ण, एकदम बुडल्यासारखं झालं होतं. आता पण असेल माझ्या मते. आणि हे बघा, इथे आमच्या इथे पण खूप पाणी आहे, दळे वगैरे भरलेत आणि त्या बाजूला खाली माझं घर आहे आणि हा रस्ता आहे, मध्ये रस्ता पण फुल भरला आहे. तर हे दोघं जण आले सोबत पावसामध्ये. आणि मित्रांनो, पावसाची भिजायची पण मजा घेतात, पण भिजू नाही शकत कारण पाऊस एवढा मजबूत पडतोय. दुसऱ्या दिवशी सगळ्यांच्या उगाचच आपला हातरूनच पडून राहायचे म्हणून. तर पाणी बघा काय येतंय, वरती पण गडगडतंय आणि एकदम पूर्ण एकदम भरलंय इकडे पण, पूर्ण चिखल असा पाणी, तांबडं पाणी येतंय. तर किती एकदम असं म्हणजे भयानक हे झालंय बघा. म्हणजे आपल्या इथे एवढं तरी नाही, पण जे नरवण गाव आहे ना तिथे एकदम फुल एकदम हे झालंय. तर हे बघा, इकडे वरती दळे आहेत आणि इकडे आम्ही खेळतो, या बाजूला खेळतो आणि इकडे दळे आहेत. तर इकडे वरती पण एक छोटंसं म्हणजे एक डबकं आहे जुन्या ह्याच्यातलं, पण ते आता होरलं गेलंय. तर तिथे बघू एक दिवस जाऊ आपण, कारण आता पाऊस खूप पडतो म्हणून आता जात नाही आहोत. तर चला, हे तुम्हाला दाखवलं मी आता बघितलं म्हणून पोरं म्हणत होती. मी आज झोपलो होतो आणि अचानक पोरं आली आणि म्हणतात तर बघू चल बाहेर, पाऊस बघितलंस काय बाहेर किती पडतोय पाऊस आणि एकदम हे, तर त्यासाठी मी बघायला आलो. तर हे बघा मित्रांनो, नदीला जसं आवर येतो तसंच आलं इथे पण एकदम. तर इथे आम्ही खेळतो, पोरं व्हॉलीबॉल वगैरे खेळतो. तर आता कोण खेळणार नाही कारण पाऊस एवढा मजबूत पडतोय. तर मित्रांनो, ही जो पर्याय आहे छोटासा, आपण गेल्या वेळेस कौल फ्राय केलं होतं, तुम्हाला माहीतच असेल, ते इथेच याच जागेवर केलं होतं. आणि इथे बघा, इथे पाणी वगैरे खूप आलंय, मजबूत पाणी आलंय. मी त्या पर्यातून आता म्हणजे छोटीसा पाट आहे त्याच्यामधून चालतोय. आणि हे बघा, इथे माझ्या मते झरे फुटलेत. हे बघा, इथे झरे फुटलेत, एवढं दिसत नसेल. पाणी माझ्या मते गरम आहे, कारण माती ओली असल्यामुळे खालून आतून सुकी असल्यामुळे ते पूर्ण ओलं झालं आतून आणि आता ते पाणी बाहेर पडतंय त्या मातीतून. तर इथे पण थांबणं शक्य नाही, म्हणजे चांगलं नाही, बरोबर नाही, कारण कधी पडू शकते माती, कारण ती कशावर अडलेली नाही. तर चला मित्रांनो, इथून बाहेर जाऊया. तर हे दोघं जण आलेत अजून बाहेरून. तर मित्रांनो, आम्ही चालतोय आणि आम्ही आमचा जो खालचा पर्याय आहे तिथे बघायला जातोय. पाणी म्हणजे त्या बाजूला दले वगैरे भरलेत पूर्ण, ते बघायला जातोय. हे आहेत ते, हा एक आहे, तो एक आहे, दोघं जण आहेत, चौघ जण सोबत आहेत आणि मी. तर आम्ही निघतोय खाली, खालच्या बाजूला आपल्या दळे आहेत त्या साईडला जातोय. तर चला बघूया तिथे किती पाणी भरलंय मित्रांनो, पूर्ण दळे वगैरे एकदम भरलेत आणि खाली पण खूप पाणी वाहतंय. तर चला बघूया.
तर मित्रांनो, इथे जी विहीर होती आमच्या इथे, म्हणजे आमच्या घराच्या पाठीमागे विहीर आहे एक, होरले ती पूर्ण आणि ती होरलेली होती आणि ती भरले बघा मित्रांनो, किती फुल काटापर्यंत आले. बुजवलेली विहीर आहे तरी ती पूर्ण भरले पाण्याने. एवढा पाऊस पडतो मित्रांनो, फक्त 1 ते 2 दिवसामध्ये एवढा पाऊस पडला म्हणजे विचार करा मित्रांनो काय विषय चालू असेल. तर पूर्ण भरले आणि दलेही दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो दलेही बघा, हे आमच्या इकडचे खालचे दले आहेत. यावेळेस कुणी केलं नाही, करतायत वाटतं माझ्या मते भात वगैरे. माझ्या मते 2-3 दलेच हे केलेले आहेत, जास्त नाहीत, कारण ह्यावेळेस कोण काय करत नाही, कारण आता लोक पण सर्व मुंबईत जायला लागली, त्यामुळे गावाकडे कोण नाही. तर दळे बघा मित्रांनो किती भरलेत फुल पाण्याने. क्वालिटी जरा लूज असेल मित्रांनो, कारण मी पिशवीमध्ये टाकून बघतोय. आणि एकदम इकडे पण फुल भरलेत दळे आणि इकडे पण भरलेत पूर्ण. आणि इथे माझ्या मते नांगरणी केलेली आहे आणि खाली पण केलेली आहे, म्हणून काय जास्त खाली जात नाही आता, कारण परा पण फुल भरलेला असेल त्यामुळे. तर हे बघा किती आहे, हे पोरं चालतात इकडून, पूर्ण एकदम दळे वगैरे भरलेत. तर चला आता जरा मोबाईल पण पाणी घ्यायला लागलाय आतमध्ये, पिशवी पण ती पाणी घ्यायला लागले, म्हणून आता मी घरच्या साईडने जातो, कारण पाऊस एकदम मजबूत पडतोय फुल, कधी थांबेल काय सांगता येत नाही. तर आता चला जाऊया घरच्या दिशेने. तर मित्रांनो बरं झालं मी आलो खाली. हा बारका वेदांत आहे तो बोलवतच होता मला की चल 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 खाली बघून येऊया. तर आलोय आणि पाण्याची एवढी म्हणजे हे झालंय ना, पाणी वरती विजा पण चमकतायत आणि आवाज पण येतोय मजबूत. तर इथे चालायला थोडी भीती वाटते कारण नांगरले. आणि पाणी बघा मित्रांनो काय आलंय वरती. अय्यो मा, एक मिनिट, अय्यो अय्यो मा अय्यो मा. तर मित्रांनो पाणी एकदा चेक करा तुम्ही फक्त पाणी, कारण जे आपण जिथे आलो होतो गेल्या वेळेस तुम्ही बघितला असेल तो व्हिडिओ पर्याचा, आणि आवाज पण वरून घडघडतोय जोरामध्ये. आणि जे पाणी आहे ते मित्रांनो तिथून जे परा येतो त्याची लेवल खाली असते, पण आता जी लेवल वाढले आणि त्या पाण्यामुळे सर्व हे दळे पण भरत जात आहेत. तर हे बघा पाणी बघा कुठपर्यंत आलं मित्रांनो, आणि पूर्ण असं एकदम रौद्र रूप दाखवतंय पाऊस, म्हणजे जी नेचर आहे ते त्याचा रौद्र रूप दाखवतंय असं वाटतंय. तर हे बघा मित्रांनो किती हे वाटतंय ते, तिकडून पूर्ण पाण्याची स्पीड फोर्स जातं आणि ते पाणी इकडे वरती चढतंय. तर हे बघा किती पाणी चढलंय. आणि आपण आता जरा तिकडे जाऊया, पोरं गेले तिकडे, आपला बंधारा जिथे आहे त्या बंधाऱ्याजवळ जाऊया आपण.
तिकडे जाम भरलाय.
तर मित्रांनो, आई शपथ, काय अवस्था चालू आहे बघा मित्रांनो. पाण्याचा फोर्स एकदा चेक करा फक्त. माझा आवाज जास्त येत नसेल कारण पाणी एकदम फोर्स मध्ये चालू आहे आणि पाणी स्पीड जेवढं स्पीड येत आहे ना, माझ्या मते माझ्या हाईटचे एवढं पाणी आहे इथे आता सध्या. कारण ह्याच्या आधी जर तुम्ही बघितला असेल पहिला ब्लॉग, तिथे बघितला असेल तर केवढा होता माहिती आहे का, ते माझ्या ढोपरापर्यंत पाणी होतं आणि आता जे पाणी आहे ते माझ्या डोक्यापर्यंत जाईल एवढं पाणी आहे. आणि ज्या फोर्सने येतंय पाणी त्या फोर्सने काही सांगता येत नाही किती स्पीडने खाली माणूस जाऊ शकतो. तर हे पाणी बघा एकदा चेक करा मित्रांनो. तर मित्रांनो आपण तिकडून आलो, तिथे पाणी भरलंय फुल, आणि आपण त्या बाजून आलो तिकडून, तिथे आपलं जे बघितलं आता किती फुल पाणी भरलं होतं. कारण माझ्या हाईटच्या पाया एवढं पहिलं पाणी असेल आणि आता ज्या स्पीडने येतंय त्या स्पीडला बघितलं तर ते किती हे गेलंय बघा. इथे पण फुल भरलंय पाणी आणि ज्या फोर्सने येते पाणी ते बघाच तुम्ही. आणि आता विहिरी दाखवतो तुम्हाला एक मिनिटं. आपली जी विहीर आहे म्हणजे आपण जे आपल्या घरी जो पाणी येतो विहिरीचा, ते विहीर दाखवतो तुम्हाला एक मिनिटं. तर मित्रांनो ही विहिरी एकदा चेक करा कुठे आलंय बघा पाणी. काटापासून माझ्यामध्ये फक्त 1 ते 1.5 ते 2 फूट फक्त वरती पाणी यायचं बाकी आहे विहीर वाहवायला. आणि किती पाणी आहे बघा. तर पाणी विहिरीलाही सुद्धा फुल पाणी आलंय. आणि आता आपण चला निघूया घरच्या दिशेने, कारण पाऊस वाढतोय आणि आता संध्याकाळी होत चालले आणि माझ्या मते आता 5:30 वाजलेत. तर चला आता घरच्या दिशेने जाऊया. तर मित्रांनो मी आता जस्ट घरी आलो, कारण मगापासून खाली होतो. आपलं हे या बाजूला इकडे वरती तळे ते दाखवले तुम्हाला, रस्ता दाखवला कसा आहे, आणि आपलं तिकडे जे हे होतं पर्या होता तो दाखवला. तुम्ही बघितला असेल पर्याला जे फोर्सनी पाणी आलंय, कारण त्या जर पर्यामध्ये जर कुणी उडी टाकली तर तो एकदा असा आपटेल मजबूत, त्यानंतर तो डायरेक्ट समुद्रात जाऊन टेकेल, कारण एवढं मजबूत पाणी आलंय. तर आता रस्त्यावर सुद्धा दगडी माती आले सर्व जमिनीवरती, आणि हे इकडे तर पाणी मजबूतच आलंय, कारण हा जून मध्ये पाऊस हा पहिला सुरुवातीची पहिली सर येते ती आली आणि ही ह्यावेळेस तर काहीतरीच मोठी आले. तर बघितलं असाल तुम्ही या व्हिडिओमध्ये कसं काय जे आहे एकदम म्हणजे फुल रौद्र रूपात हे पावसाचा आता विषय चालू आहे आणि गडगडतंय वगैरे, मजबूत विजा वगैरे चमकतायत. तर आता हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा ब्लॉग केला पावसामध्ये भिजून, कारण मी रेनकोट घातला होता आणि मोबाईलला सुद्धा कव्हर केलं होतं. त्या कव्हरमुळे जरा क्वालिटी लूज झाली असेल तर ती मित्रांनो नक्की जर तुम्हाला जमलं तर मला माफ करा त्यासाठी, क्वालिटीसाठी. आपण नेक्स्ट टाइम आपण क्वालिटी इन्क्रीज करूच आपल्यासाठी. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग इथपर्यंत. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटू आपण अशा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.